बावीसशेला लिलाव झाला. हा भुयारी मार्ग जो आहे
टायगर टायगर
गोदीमध्ये छानपैकी बघूक मिळते. बघा केवढी गाभणी कशी तर मासो असा.
तर तांबूशी आहे.
हे बोटीवरून ते किनाऱ्यावर म्हणतो, हा जवला आणि हो
जवला बाराशे रुपये असा.
Local on platform number five E eight hour forty-eight minute twelve fast local और ठाणे this local will आठ बजकर अड़तालीस मिनट में ठाणे जाने वाली है। बारह छह twelve fast local और Thane this local will on at Byculla, Dadar, Byculla, Vikhroli.
आपल्या समोर दिसतंय ते छत्रपती शिवाजी टर्मिनस. आता पावसाला मस्त सुरुवात झाली आणि असा देखावा आहे. वर्दळ चालू झाली आहे. आता सकाळचे जवळजवळ साडेआठ वगैरे वाजले आणि आपण बघतोय ते छत्रपती शिवाजी टर्मिनस. आणि बघा बृहन्मुंबई म्युनिसिपल कॉर्पोरेशनचा छानपैकी असा भुयारी मार्ग. तर भुयारी मार्गातून हा भुयारी मार्ग जो आहे वरून पूर्ण ट्रॅफिक जातं आणि खालून हा भुयारी मार्ग आहे. या दोन्ही बाजूला दुकानांची व्यवस्था आहे, दुकानं आहेत, तिथे मोठी खरेदीसुद्धा होते. आणि बरेचसे व्ही टी स्टेशनमधून उतरलेले जे प्रवासी आहेत, जे चर्चगेटच्या दिशेने जाणार आहेत, ते या वाटेने या भुयारी मार्ग किंवा मग क्रॉस मैदान असं करत मग बरेचसे लोक या भुयारी मार्गातूनच जातात, त्या दिशेला जाणार आहेत. आता आपण चाललो आहे ससून डॉकच्या दिशेने मित्रांनो. आता आपण ससून डॉकला जाणार, बस पकडून मग ससून डॉकला जाणार आहे. ह्या ससून गोदीचा प्रवेशद्वार म्हणजे ससून डॉकचा प्रवेशद्वार म्हणतात. त्या डॉकच्या प्रवेशानं आपणाक आतमध्ये जायचं लागतं. आतमध्ये गेल्यावर थोडंसं डाव्या बाजू वळल्यावरती आपणाक ससून गोदी मुख्य जी हा म्हणजे त्याका वेट गोदी म्हणतात जाते. किंवा इथे आपण सरळ गेल्यावर थोडंसं लेफ्ट वळल्यावरती आपण त्या गोदीत जाणार असो आणि आपण मासे बघणार असो. मासे वाहतूक करणारे हे जे टेम्पो आहे ते लाईनीत इथे उभे बारीक कसा केला जातो तो मी तुम्हाला दाखवतो.
असतात.
बघा ही बर्फाची मोठी लादी तुकडा केला मग मशीनमध्ये टाकला.
मायबाप रसिक प्रेक्षक हो, जय शिवराय. मी SUDHIRKOMURLEKAR, Armari Maratha या तुमच्या चॅनलवरती तुमचं स-, सर्व रसिकजनांचं स्नेहपूर्वक स्वागत. मित्रांनो, आज मी आलो आहे ससून गोदीमध्ये. ससून गोदी जी अठराशे पंच्याहत्तर साली ही गोदी बांधली गेली आणि, अ, DAVIDSASOON म्हणून या, अ, ज्यांनी ही बांधली त्यांच्या नावाने ह्या गोदी ससून गोदी असं नाव पडलं. आणि आता सध्या ही गोदी MUMBAIPORTAUTHORITY यांच्या मालकीची आहे, म्हणजे त्यांचं या, या ठिकाणी अधिक अधिपत्य असा आणि त्यां-, त्यांच्या अधिपत्याखाली ही, अ, गोदी येता. आणि या ससून गोदीवरती माकासुद्धा काम करूची संधी मिळाली होती, कारण ह्या बोटी आहेत त्या बोटीचं सर्वे करूची माझ्या जबाबदारी होती आणि दहा पंधरा वर्षापूर्वी त्या काम मी केलेला होता. त्यामुळे या असल्यामुळे या गोदीशी नाता माझा, त्यामुळे आज आवर्जून या ससून गोदीवर इल्यावर माका खूप समाधान मिळाला आणि आज मी तुमका तो दाखवचा प्रयत्न करतोय. हे व्हिडिओ तुमका नक्की आवडतलो, व्हिडिओ लाईक व शेअर करून Armari Maratha ह्या तुमचा चॅनल तुम्ही सबस्क्राईब करू. चला मित्रांनो, जाऊया आपण ससून गोदीतलो बाजार बघू. दादा मासा असा घेऊन येतोय मस्तपैकी. एवढा मोठा मासा बघितला पकडलाय त्याने. दादा, काय माशाचं नाव आहे ते? कोट्या. हा किती किलोचा असेल तो? दहा किलोचा मासा आहे म्हणतो. मोठा मासा आहे दोन, खजूर आणि कोसा असं काहीतरी वेगळी नावं आहेत. माझ्या माझ्या म्हणजे आम्ही त्याला मोठी जो एक दुसरा आहे तो भूमीसारखा वाटतो आणि एक जिताडासारखा वाटतो ना. जिताडासारखा आहे का तो? जिताडाच आहे तो, जिताडाच आहे, जिताडा मासा आहे. ससून गोदीत जायचं म्हणजे ससून गोदीमध्ये जाऊच्या आधीच आपण हय रावस माशाची गाबोळी बघूक मिळाली. बघा केवढी गाबोळी, कशी ताई ही गाबोळी? एक गाबोळी दोनशे रुपयाला. केवढी गाबोळी आहे बघा, एक एक मोठी. आता मग सुरुवातीकच गाबोळी बघितलं. आता अं, काही दिवसामध्ये म्हणजे थंडीच्या दिवसामध्ये मोठमोठ्या शिंगाळ्याच्या शिंगाळ्या माशाची गाबोळी बघूक मिळतात ह्या बाजारामध्ये. आणि भरपूर मासे, म्हणजे ह्या सगळ्यात मोठा अं, मोठी मोठं मासळी बाजार असं म्हणतात ससून डॉकचं. म्हणजे पुऱ्या मुंबईमध्ये म्हटलास तरी चालत किंवा महाराष्ट्रात म्हटलास तरी चालत, तो सगळ्यात मोठं मासळी बाजार आहे. आणि हैसून सगळी मासळी ही मुंबई शहरात अ, नेली जातात. म्हणजे खूप लोक व्यापारी जे आहेत ते सकाळच्या वेळात ह्या लिलाव बाजारात येतात आणि सगळे मासे घेऊन जातात. आपला बघूया, आपल्या बऱ्याचशा खूप चांगल्या चांगल्या पद्धतीचे मासे आता आपल्याला सुरुवातीला बघू मिळतात. पण आपण एक फेरफटको मारून येऊया. जी ससून गोदी आहे ती मुळातली आपण बघून येऊया. बघूया खै खयचे खयचे मासे आहेत. रस्त्याच्या दुतर्फा आपणाक मासे बघूक मिळतात, पण मी सगळे मासे तुमका दाखवणार आहे आणि स- माशांची नावं पण जी माका माहिती आहे ती पण तुमका सांगणार आहे आणि काही माशांचे दर सुद्धा आपण जाणून घेणार आहोत.
हे बघा, आता ही जी ससून गोदी मूळ म्हटली जातात, म्हणजे ज्या ओली गोदी म्हणतात एका, आणि ती गोदी ही असा. हे बघा, आता या ठिकाणी सध्या बोटी बंद, ट्रॉलर बंद, लॉन्ची बंद, तरी पण काही जहाजं आहेत ती समुद्रात जातात. त्या जहाजांचे मासे बंदरात इलेले असतात आणि या सगळ्या बंदरामध्ये आतमध्ये खूप खूप गर्दी असतात एरवी. पण आज सध्या आता काय मासेमारी चालू झालेली नाही. साधारण आता नारळी पौर्णिमा झाल्यानंतर मासेमारी चालू आहेत आणि मासेमारी चालू झाली काय मग आपल्याला भरपूर मासे या गोदीत बघूक मिळतात. आता या ठिकाणी बघा, हे बांगडे वगैरे आहेत, बर्फात टाकले जातात. मग इथून ते पुऱ्या मुंबईमध्ये मुंबईमधले जे व्यापारी आहेत, मासे व्यापारी आहेत किंवा मासे विकणारी जी लोकं आहेत, आमचे कोळी बांधव, ते या ससून डॉकमध्ये येऊन मासे घेऊन जातात. तर अशा पद्धतीने हे डॉक आहे बघा. या साईडला बऱ्याच बोटी उभ्या असतात. म्हणजे आता नारळी पौर्णिमेच्या नंतर ते. चला आता आपण जाऊया मासे बाजारात, बघूया खयचे खयचे मासे आहेत आणि माशांचे काय दर आहेत ते जाणून घेऊया. गोदीच्या प्रवेशाकच वाम मासे आपल्याला बघू मिळतात, मोठ्या संख्येने वाम मासे आहेत आणि साडेतीनशे रुपये किलो ह्याचा आजचा दर आहे या वाम माशांचं. आता मी पुढे बघूया कोणकोणते मासे आपल्याला बघू मिळतात. हे बघा, फॉरेनर सुद्धा इलेले आहेत मासे बघू का आपल्या ससून गोदीच्या मासे बाजारातले. बापरे, मोठं शिंगाडो मासो, शिंग जवळपास सात आठ किलोचा तरी हा शिंगाडा मासा असेल. आणि याच्यामध्ये शिंगाड्याची अंडी मिळतात, म्हणजे त्याला गाभोळी म्हणतो ती, ह्या अशा मोठ्या माशांमध्ये आपल्या शिंगटीमध्ये मिळतात. इकडे वेगवेगळे मासे आहेत. हा एक नवीन मासा कुठला तरी बघू मिळतो आपल्याला काय. आणि आपण मागे साधारण सिमिलर, त्या माशाचं नाव काय ताई? चप्पल मासा. चप्पल मासा कसे काय किलोवरती आहेत की नगावरती आहेत ते? दीडशे रुपये किलो हा चप्पल मासा आहे. आता आपल्याला समोर बघूक मिळतो तो करकरा मासा असा. करकरा मासा एकदम फ्रेश आहेत बघा. आणि वाटे आहेत साधारण बऱ्यापैकी या ससून डॉकमध्ये स्वस्त मासे मिळतात असं सांगू का. पुढे जाऊया आपण आता करकरे मासे बघितले, त्याच्यानंतर हे पाखरू मासा आहे, बोंबील आहे, बोंबील असत. त्याच्यानंतर ही कोकरी मासो ना, कोकरी ना, कोकर मासा आहे, कोकर मासा. असे वेगवेगळे मासे. सौंदळ्याचे वाटे बघा किती सुंदर घातलेले आहेत, सौंदाळे वाटे आहेत. परत बरेच वेगवेगळे मासे आपल्याला या ससून गोदीमध्ये छानपैकी बघूक मिळतो. हा शिंगाडा मासा आहे, शिंगाडा, शिंगाडा आहे, वाघळी मासा ना,
पाकट पाकट.
हे तांबूशी बघा.
हा, ही पाकट मासा आहे, त्याला आम्ही आमच्या मालवणी भाषेत वागळी म्हणतो आणि ही चविष्ट असता आणि ही खाल्याने ताकद वाढत असं म्हणतात आमच्या मालवणात. आणि ह्यो हा तांबोशी मासा, तांबोशी मासा आहे.
तांबूशी.
ही पण तांबोशीच आहे ना?
नाही, हे खाटकुल आहे.
खटकुटा, खटकुला मासा, खडकात सापडणारा मासो, खटकुला मासा. आणि ह्यो तांबोशी बघा केवढा सुंदर आहे. काय दर आहे तांबोशीचा?
दोन हजार.
दोन हजार रुपयाला एवढे सगळे तांबोशी आहेत. सध्या काय झालंय, सध्या या दिवसामध्ये थोडे मासे स्वस्त असतात, पण बाकीच्या दिवसामध्ये मासे महाग असतात, कारण आता माशांचं प्रमाण भरपूर आहे. तसे म्हणजे ते हे बघा मोठे प्रॉन्स आहेत, बापरे केवढे मोठे प्रॉन्स आहेत बघा, मोठे प्रॉन्स सगळे. म्हणजे या ससून गोदीमध्ये तुमका सगळ्या प्रकारचे मासे आणि सगळे आपणाक बघू मिळतात ससून गोदी. हा घेऊया. काय मासेमारी करून आलात की काय आता बोटीवरून आलात? काय नाव काय तुमची? अरे हा हा, अच्छा अच्छा, चला पुढे जाऊया, पुढे बघूया काय काय मासे आहेत. कोणता मासा आहे या? कोणता? हा हा चेरी मासा आहे, जो आपल्या आपण देवगडच्या बाजारामध्ये किंवा आपल्या मालवणच्या मार्केटमध्ये सुद्धा बघतो तो चेरी मासो. ही सगळी पापलेट आहे, आपला सिल्वर फिश महाराष्ट्र राज्याचा. कसा पापलेटचा वाटा आहे साधारण? पंधराशे रुपये, पंधराशे रुपयाला ही सगळी पापलेट आहेत बघा, एवढी सगळी जास्त पापलेट पंधराशे रुपयाला. हे ॲक्च्युली ससून गोदीचं जे बाजार आहे ना, त्या बाजारात ना होलसेलमध्येच मासे मिळतात. म्हणजे हैसून मासे विकत घेऊन लोक जाऊन मुंबईच्या बाजारा बाजारामध्ये विकतात. म्हणजे आपण जे मुंबईतले बरेचसे बाजार आपण बघतो त्या बाजारामध्ये ते मासे मिळते. हे बघा केवढे प्रॉन्सचं वाटा आहे बघा, आणि केवढे मोठे प्रॉन्स. हे टायगर प्रॉन्स आहेत काय? टायगर टायगर व्हाईटवाले, व्हाईटवाले टायगर वेगळे असतात ना.
व्हाईट व्हाईट
हे कसा वाटायचं या?
पंचवीसशे सांगते.
पंचवीसशे रुपयाला एवढं सगळे प्रॉन्स आहेत बघा, व्हाईट प्रॉन्स म्हणतात. आपण मालवणच्या रापणीत एकदा बघितले होते एवढे प्रॉन्स, पण हे मोठे आहेत खूप, ते जरा छोटे होते. आणि हे सौंदाळे, सौंदाळ्याचा वाटा कसा आहे?
सहाशे.
सहाशे रुपयाला एवढे सगळे सौंदाळे आहेत बघा. असे चांगले चांगले फ्रेश मासे आमच्या या ससून गोदीमध्ये आपणास बघूक मिळतात. बघा दादा छानपैकी त्याचा फोटो घेतात. कोणता मासा आहे हा? माशाचं नाव काय आहे? तांबोशी आहे. तांबोशीचा वेगळा प्रकार बघू आपणाक मिळतात. आपण हा वेगळा प्रकार आहे, कारण तांबोशी आपण तांबोशीचे वेगवेगळे प्रकार आहेत, जात जात वेगळी आहे तांबोशीची. आणि याला सुंदर रंग आहेत बघा तांबोशीला. कसेच सगळ्या सगळ्या तांबोशी या. काय किंमत? हा काय किंमत आहे? दोन हजार रुपये आहेत बघा सगळ्या तांबोशीचे. आणि अगदी छान तांबोशी आहेत. हा बांगडा, जाय बांगडा आणि खरबा बांगड्याचे दोन बांगड्याचे प्रकार असतात. त्यातले हो खरबो बांगडो, खरब्या बांगड्याचे आहेत. आणि ह्या सगळ्या कर्दी आहेत, प्रॉन्स आहेत, सगळे वेगवेगळ्या प्रकारचे मासे आहेत. बघा जसं आपण बऱ्याचशा बाजारामध्ये बास्केट बघतो तसे हे पापलेटची बास्केट आहेत.
थोडं खापरी पापलेटचा प्रकार आहे, पण छोटी खापरी पापलेट आहे. आणि ही सिल्वर सिल्वर पापलेट. हा मारतो की दादा, कसे बास्केट आहे ते? बास्केट कसे आहे ते?
ये पंधरा सौ पंधरा सौ.
पंधराशे रुपयाला ही सगळी पापलेट आहेत बघा, छानपैकी पापलेट आहेत. चला, अच्छा कालच्या फिशिंगची असतील ना ही? हा, अच्छा. चला, आता इथे लिलाव चालू आहे बघा, आपण लिलाव बघूया. बावीसशेला लिलाव झाला, कोणत्या माशाचा झाला तो बघूया. बोंबीलचा, बोंबील वगैरे होते नाही हे याचा लिलाव चालू आहे या माशांचा.
आठशे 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 आठशे
मोठ मासे आहे, मोठ मासे.
आठशे आठशे सातशे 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 म्हणजे सातशे सातशे सातशे.
तर अशा पद्धतीने आपण ज्या ज्या काही ठिकाणी आपणाक लिलाव बघून मिळतो, लिलाव होता माशांचा, जसं आपल्या सिंधुदुर्गात होता त्याच पद्धतीने लिलाव या माशांचा सुद्धा होता. आपण पुढे बघूया आणखी कोणकोणते मासे आहेत. ते बघा, भरपूर सारे बारीक मासे लिहिले आहेत. हे बोटीवरून डायरेक्ट येतात, हे बोटीवरून ते किनाऱ्यावरती येतात, मग किनाऱ्यावरून ते लिलाव बाजारात जाणार. बोटीवरती माशांची शॉर्टिंग कशी केली जातात ती बघा. म्हणजे मासेमारी केलेल्या बोटी मग ते शॉर्टिंग करतात आणि शॉर्टिंग करून मग वेगवेगळ्या बास्केटमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे मासे टाकले जातात. म्हणजे प्रत्येक प्रकार एकाच टोपलीमध्ये भरलो जातात आणि मग ते किनाऱ्यावरती आणले जातात. बघा आता कसे फेकणार बघा मासे. ए बाबा, अशा पद्धती वरती धक्क्यावरती मासे घेतले जातात आणि मग ते मासे मग आता बाजारामध्ये विकले जाणार. ते बघा, आणि या प्रॉन्सची किंमत हजार रुपये सांगितली आहे. आता बघूया लिलाव काय होतो ते. कर्दी म्हणजे व्हाईट कर्दी जी येते ती आपल्या समोर येते बघा, गाड्याच घेऊन आले, कर्दी भरून घेऊन आले ते गाड्या. ही बास्केट सगळी कर्दीची आहे. म्हणजे आपण जवला म्हणतो, हा जवला नंतर ओला जवला सुकवला जातो आणि सुकून मग तो विकला जातो. असा भरपूर सारा जवला आला. आता बघूया त्याचा लिलाव चालू होईल. बघूया आपलं बघू मिळतं का त्याचा लिलाव काय आहे.
कसा जाऊ का जवला आहे ना हा बारीक जवला, हा समुद्रात समुद्रातला ना, समुद्रात सापडलेला जवला. कसं बास्केट आहे दादा हे? बास्केट कसं आहे?
बास्केट पाचशे रुपये एक.
पाचशे रुपयाला एवढं सगळे जवलं आहे बघा भरपूर, आणि एकदम फ्रेश जवला आहे, एकदम ताजा जवला आहे, एकदम मस्तपैकी. आणि ह्या जवल्याची, ओल्या जवल्याची छानपैकी भाजी होते, म्हणजे चटणी सुद्धा करतात काही लोक, काही लोक भाजी सुद्धा करतात. पापलेटचा लिलाव चालू आहे, पापलेटचा लिलाव आहे. नऊशे रुपयांनी सुरुवात झाली, आता बघूया कितीला जातो तो लिलाव. नऊशे रुपयाला ती पापलेट विकली गेली, ताईने घेतली ती नऊशे रुपयाला. असा हा लिलाव ना या भाऊच्या धक्क्यावरती मोठ्या प्रमाणात होतो. आता सध्या नारळी पौर्णिमेच्या नंतर भरपूर मासेमारी होईल, तेव्हा तर तुफान गर्दी असते आणि मोठमोठे मासे असतात या बाजारामध्ये. आता आपण पुढे आणखी फेरफटका मारूया, बघूया साधारण काय मासे सगळे सळमिसळत मिक्स मासे, मासे छोटे असे मासे आता आपल्याला बघू मिळतात. आता मोठे मासे आपण बघू पुढे जाणार आहोत. शिंगाडा आणि डायन मासे आठशे रुपयाने सुरुवात झाली आहे. आपण जाऊया बघूया. हे बघा माशांची कशी म्हणजे फोटोग्राफी सुद्धा केवढी एकदम बसून वगैरे करतात बघा, छान फोटोग्राफी करतात आणि एक एक क्षण ते टिपण्याचा प्रयत्न करतात छानपैकी. सगळ्या प्रकारचे मोठमोठे मासे आहेत, बळे आहेत, त्याच्यानंतर हलवे आहेत, सुरमई आहेत, छान मासे आहेत बघा सगळे. आणि आता हळूहळू आता मोठमोठे हा खापरी पापलेट आता यायला सुरुवात झाली आहे हळूहळू. आणि हे बघा मोठी खापरी पापलेट पण आता या बाजारात बघू मिळताले. पुढे पुढे जशी खापरी पापलेट ना, कसं किलो काय खापरी पापलेटचा आज दर काय आज?
आजचा रेट याचा बाराशे रुपये किलो.
बाराशे रुपये किलो. म्हणजे आता जसं जसं भरपूर प्रमाणात मासे येतील तसे माशांचे दर थोडे कमी होतात आणि जरा मासे जास्त कमी येले का माशांचे दर जास्त असतात.
हां हां, जास्त मासे आले की भाव कमी होणार आहेत, कारण मग आवक वाढली की किंमत कमी होता आणि जावक वाढली म्हणजे कमी आले तर माशांचे दर
भाव
हां कमी असले की भाव असतो, हां, आणि जास्त असले की थोडा भाव कमी मिळतो तसंच. हां,
वीस तारखेपासून भरपूर माल.
म्हणजे नारळी पौर्णिमा झाली की आपले कोळी बांधव सगळे समुद्रात जाणार, दर्या राजाकडे जाणार आणि मग जे सो संपत्ती आपली आपले कोळी बांधवांची ती संपत्ती मिळाली की मग किनाऱ्याक येणार ती, मग ते भरपूर प्रमाणात आपणाक मिळतील मासे, नाही का? बरं वाटतं मग. चला धन्यवाद. अशा पद्धतीने मासे बाजारात भरपूर प्रमाणात बघू मिळतले. ससून गोदी या म्हटल्यानंतर भरपूर मासे या बाजारामध्ये. साधारण भाव आपण जाणून घेतलो. शार्क मासे, मोरी मासे आहेत, शार्क मासे पण आहेत. हा जरा अट्रॅक्टिव्ह मासा आहे, खडकातला मासा असतो, समुद्रातलाच आहे पण मस्त मासा आहे बघा, एकदम छान आहे. असा आणखी एक छोटा मासा आहे. असे वेगवेगळे मासे या ठिकाणी, धोडे आहेत, मोठे खरबे बांगडे आहेत, कोकरी आहेत, डायन आहेत, सगळ्या वेगळ्या पद्धतीचे मासे आणि छान छान मासे आपणाक ससून गोदीच्या मासळी बाजारात बघू मिळतात. आता हे मोरी आहेत, मोरी मासा आहे म्हणजे शार्क मासा, पण वेगळा शार्क मासा आहे. त्याच्या तोंडाची रचना जरा वेगळी आहे. काय काय किंमत आहे ताई या माशाची?
दोघांचे दोघांचे हजार.
हा हे बघा, दोघांचे हजार रुपये म्हणजे पाचशे रुपयाला एक मोठा हा शार्क आहे. असं म्हणजे आमच्या ससून डॉकला मासे ताजे मिळतात आणि चांगल्या न ज आत्ताच म्हणजे रात्रीच्याच फिशिंगचे मासे बहुतेक प्रमाणात मिळतात ससून गोदीमध्ये. मित्र हो, बाकीच्या दिवसामध्ये आणखी आठ दहा दिवसांनी तुफान गर्दी असणार आहे बाजारामध्ये, कारण मग सगळ्या बोटी वगैरे समुद्रात, जास्तीत जास्त बोटी समुद्रात जाणार आणि मग भरपूर सारे मासे या किनाऱ्यावर आपणाला बघू मिळताले. पापलेट, हलवे काही प्रमाणात. आता हत मासे, हा जरा मोठा मासा आहे, काय मासा आहे तो बघूया. काय माशाचं नाव आहे? हापूस मासा. हापूस मासा केवढा आहे बघा, मस्त मासा एकदम. बाराशे रुपये किंमत आहे या माशाची आणि केवढा पसर हा पूर्ण मासा ना, एका माशाची किंमत बाराशे रुपये असा. आणि हो पूर्ण मासो किती जणांका पुरात बघा, दहा पंधरा वीस जणांचं जेवण करेल एवढं मोठं मासो आणि भरपूर मासो, हापूस मासो फक्त बाराशे रुपये. आणि हे तांबोशे आहेत ना सगळ्या, तांबोशांच्या काय किमती आहेत सगळ्या? सगळ्या दोन हजार रुपयाला एवढे सगळ्या तांबोशे आहेत, पापलेट आहेत आणि कर्दी, हे कोलंबी सोड चिंगूळ म्हणतो आपण किंवा कोलंबी म्हणतो आम्ही मुंबईमध्ये, ते कशी सोलली जाते बघा अगदी.
पाचशे रुपये किलो, पाचशे रुपये किलो.
किती? पाचशे रुपये किलो आहे सध्या याचा दर.
अंगावर उडतं सगळं.
तर अशा पद्धतीचे मासे आपणाक या ससून गोदीच्या बाजारात आपल्याला बघू मिळतात. आता मासे विक्रीक सुरुवात झालेली आहे, म्हणजे लिलावाचे मासे मग विकले जातात आणि मग इथून मग काही काही लोक इथून मासे विकत घेतात आणि मग जाऊन आपापल्या बाजारामध्ये मासे विकतात. थोडंसं मित्रांनो, श्रावण महिना सुरू झाला आहे, त्यामुळे श्रावण मासी हर्षमानसी हिरवळ दाटे चोहीकडे असं आपण म्हणतोच. पण प- श्रावणात कसं होता, कधी पाऊस पडता कधी ऊन पडता, तर तसाच झाला. तर मगाच जर मस्तपैकी ऊन पडला होता सा थोडासा, सकाळच्या आठ वाजता जराशी उ- उघडझाप झाली होती, पण लगेच पावसानं सुरुवात केला आणि पाऊस पडायला लागलो. तर मित्रांनो, आजचं आमच्या ससून गोदीचो मासळी बाजार तुमका नक्की आवडतलो. या व्हिडिओक लाईक व शेअर करून Armari Maratha ह्या तुमचा चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा ही तुमका विनंती असा. चला मित्रांनो, धन्यवाद, जय हिंद.